मॅडम काही घर आहे.
चला, काही ना ते एकदम क्लिअर बोलून घ्यायचं बरं त्यांच्याशी.
हा काय ते बघू ना.
हम्म चला पटापटा.
संजय कुठे? तुम्हीच का?
हो बोला की, काय पाहिजे?
या खाली या.
कोंबड्या विकल्या राव कालच.
कोंबड्या वेळ नाहीत आम्ही, आम्ही पंचायत समितीतून आलो इथं.
मग हो राम राम बरं का साहेब, ओळखलं.
बीडीओ मॅडम आहेत ह्या.
हो मॅडम ओळखलं नाही बरं का, माफ करा.
विहीर कोणी मंजूर केली तुमची?
हो ते शासनानं केले की पोरांनी किंवा आमच्या.
पण कागदपत्र कोणी भरली? बोला त्याला बाहेर.
बोला त्यांना,
काय झालं?
अरे सचिन, सचिन कुठे?
हाय घरात.
बोलो त्याला, बोलो.
बोला त्यांना.
सचिन बाहेर ये, कोण आलं बघ.
पाहुणे आले म्हणा, ते साहेब आले.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
माझं नाव झालंय काय पण ते तरी सांगा ना.
आधी नाव सांगा तुमचं.
काय स्कीम बी मानली का आमच्यासाठी?
स्कीम नाही, तुमच्या विहिरीचे कागदपत्र तुम्हीच भरली होती ना?
मग हा आता यांनी भरली होती का हो?
काय गोळ केलाय तुम्ही?
काय केलंय काय?
या खाली या खाली या, सांगतो तुम्हाला.
हा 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 बोला बोला.
सगळे नकली कागदपत्र दिले तर
नकली कागदपत्र दिली?
मग काय केली?
मग काय तर.
अहो काय लाजा वाटतात का तुम्हाला? असलं कायला करता तुम्ही?
अरे
अरे विहिरीचं प्रकरण ते खालच्या मळ्यातलं काय?
हा काय माणूस आहे ह्यो. आणि कुणी तुम्हाला सांगितलं कुणी नकली दिली?
नकली दिली. आम्ही ते पडताळणी केलं, आम्हाला कळलं की सगळे नकली कागदपत्र आहेत म्हणून.
काय काय नाव काय होतं ते?
संजय कुठे?
अहो आम्ही सरकटे. मी मला वाटलं
मग मगाशी आल्या आल्या काय म्हणलात तुम्ही की आम्ही कुठे आहेत म्हणून?
अहो सरकटे, मी असं ऐकलं सरकटे.
हा
तुम्ही संजय
दाखवा तुमचं
आधार
कुठे म्हणले?
ओळख ओळखपत्र दाखवा.
कार्ड दाखवा तुमची.
चला,
आता कुठं आमच्याकडे ओळखपत्र राहणार दार्याव.
अंगठ झिजले त्यांचं, त्यांचं आधार कार्डच निघत नाही.
तुमचे आधार कार्ड नंबर सांगा, मी चेक करतो.
आता ते काय माझ्या पाठ आहे का हो?
फोन लावून घ्या, तुमच्याकडे फोन येत ना, तुमच्या घरच्यांना फोन लावून घ्या.
आपण बॅटरी संपलाय, डिस्चार्ज झालं.
हा फोनच वापरत नव्हतं ते, आता त्याला सापडलाय दाखव.
जर तुम्ही खोटं बोला तर तुम्हाला तीन वर्षाची पोलीस स्टेशन मध्ये शिक्षा होईल.
कमी नाही व्हायची जरा, म्हणजे ते
आपण
अहो तुम्ही बोलताय काय?
अहो बोलताय काय? आम्ही आलो कशाला?
आम्ही आलोय कुठून?
तुम्ही काय बोलताय?
ते शान लेकरू आहे आमच्यात ना, यांच्याकडून घ्या चौकशी करून.
लेकरू लेकरू नाही बाप नाही तो माझा. मी शेजारी राहिलं इकडं, ते लाडानी काका म्हणता म्हणता अण्णा म्हणायला लागलो त्यांना.
अहो दोनच दिवसासाठी यांच्या घरी आलो होतो आम्ही, बस, बाकी काही
हा
हा
नाही.
पण तुम्ही तर म्हणले मुलगा आहे आमचा.
नाही नाही, कोण आहे कोण बाहेर?
अहो मुलासारखा आहे हो मुला.
हे असे चालते.
तुमचा हा सगळा प्रकार आता आम्हाला कळलाय. तुम्ही असे खोटे कागदपत्र देऊन आमच्याकडून विहीर मंजूर करून घेतली ना, आणि आम्ही तुम्हाला पण तुमच्या खोट्या कागदपत्रावरून तुम्हाला पैसे दिलेत. मग आता मी पण ना, मी माझे स्वतःचे पदर पैसे घालून तुमचे विहीर नाही बुजवले ना, मग माझं नाव बोला. कारण तुम्ही स्वतःचे सुद्धा नाव खोटे खोटे सांगताय ना. अहो तुमच्यामुळे माझी नोकरी जाईल आता.
अण्णा खरं सांगून टाका, नका लपू. वीर बुजले पाणी कसं देणार?
हे बघा आता खरं खोटं काय ना ते सगळं पोलीस स्टेशनला होईल.
अ- अ- नाही नाही नाही
तुम्ही प्रशासनाला फसवताय, तुमच्या विरोधात
हा
काय थोडीफार सूट देतात का थोडीशी?
गुन्हा दाखल झालेला आहे.
अहो सूट काय, तुम्ही अख्खं लुबडवर राहिले.
काय सूट?
खोटे नाव सांगतात, खोटे कागदपत्र आणून देताय.
आता हे बघा,
अशी नाटकं करू नका. ए ओ
बंद करा नाटक तुमची.
अर्धा मग तुमच्या आईला. अहो मॅडम, आमची काय चूक नाही.
काय ही मॅडम?
या माझ्या बापाला बाहेरचं ना दिले, अख्खे पैसे तिकडे घालून टाकले.
अहो
अरे तिथं कुठं सांगतो बाया माणसाला सांगितलं का ह्यो बायाचा नाद?
आता चौकीत जायची आली का बसा ना तुम्ही तोंड दाखव.
एक मिनिट कालवा तुमचा बंद करा. मॅडम लय बेकार, तुम्हाला अजून माहितच नाही तर हात पाया जोडून काय होणार नाही.
काय सांगायचं, एवढा मोठा माणूस, एवढा मोठ्या लेकाचा बाप आहे तरी बाहेर लफडी करतो.
हो, ही नोटंकी करू नका इथं, नाहीतर आम्ही आताच पोलिसांना बोलून घेऊ आणि सगळ्यांना चौका चौका आतमध्ये घालू.
ओ
पोलीस नको.
हो बाई माझ्याकडे बघा ना हो.
आवाज बंद करा. काय बघा तुमच्याकडे, आवाज बंद करा तुम्ही.
आपण माफ करा की काय आता समजून घ्या ना, लेकरं कुठं उघड्या पाडता माझी.
उद्याच्याला जे तुम्ही नाटक केले ना ते आमच्या ऑफिसला येऊन खरं खरं काय आहे ते सांगा. ऑफिसला या उद्याच्याला.
हप्त्याने पैसे, हप्त्याने पैसे घेता का हप्त्याने?
हम्म. हो काय हाताने पैसे घेता? तुम्हाला कळतंय का तुम्ही काय केलंय ते?
अहो यांना कळत नाही म्हणूनच सगळं वाटोळं झालंय.
हा.
हे बघा ऐका, आता आमच्या पण हातात काय राहिलं नाही. तुमच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे, तुम्हाला दंड पण भरावा लागणार आहे आणि शिक्षा पण भोगावं लागणार आहे.
थोडा थोडा घ्या ना, थोडा थोडा घ्या ना.
अहो तुमच्या हातात राहिलं कसं नाही, आम्ही देतो ना तुमच्या हातात.
मग
अहो काय माहितीये का, एक मिनिट एक मिनिट, अरे
थांबा गाडी बोलवतो, थांबा गाडी बोलवतो.
एक मिनिट राहून द्या,
थांबा ना.
नाही.
एक मिनिट. गाडी की लगेच बोलायची गरज नाही. तुम्ही उद्याच्याला आमच्या ऑफिसला या, तिथं काय आहे ते बघू.
हा
आणि तुमचं
तसं नाही साहेब, तुमच्या हातात लाखभर रुपये ठेवतो आम्ही.
अहो आम्ही त्यातली नाही तो, आमच्या नोकरीचा प्रश्न झालाय परंतु तुम्ही लागला सांगायला. हो राहून द्या, उद्या ऑफिसला या तुम्ही.
हो ठेवा ते.
चला मॅडम, असले येड्या माणसाच्या नाद लागून उपयोग
हा चला, आणि काय नाही उद्या
अहो,
नाही.
बघू काय ते.
अहो, असं नको.
चला चला
अहो सर नाही नाही नाही.
चला
चला
अ- अहो थांबा ना मॅडम. Madam madam.
चला मॅडम मॅडम
मॅडम चला तुम्ही
बर चला.
मॅडम चला तुम्ही.
हो समजून घ्या
यांच्या कुठं नादी लागता.
हो बाई मॅडम, हो मॅडम बाई.
हो.
तुमच्यामुळे झाले, तुमच्यामुळे झाले.
तुमच्यामुळे झाले,
ए भाऊ
आम्ही नाही, आम्ही नाही जाणार पोलीस स्टेशनला.
जरा
तुम्ही दोघं जा. चल ग, यांना जाऊ दे. चल जा तुम्ही.
काय अण्णा ये ना लेड वाक्याला ताप आहे या बायांचा. अहो बरोबर मी पटवलं असतं त्यांना पाच मिनिटात.
संधी अजून बाया चांगली बघ, लग्न करीत असली तर सगळंच मिटल.
अहो ते पटवायचं नाही आईला, फार पांढरी झाली तरी कळा ना तुम्हाला, त्याच्यामुळे काळी नका करत जाऊ इकडे या. अहो कसं आहे माहितीये का, त्या माणसांना पटवलं असतं मी.
हा असं मी म्हणलं बाया मग काय केलं दोघे कामाला माणसं आहेत ना मग.
मी त्याचा हात असा धरला होता ना, तरी असा दाबला होता.
हा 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 होतोय काय?
म्हणजे काय ते आता ते सगळ्यांसमोर नाही, पण एकटा गेलो ना मी बरोबर जुळतय खेळ.
हा हम्म जुळतोय झिन झिन जुळू जाऊ का मळ्यात मी तो
हा हा दुसऱ्या हिरीच्या तयारीला लागा तुम्ही, जावा.
का ती बाजूला ठेवून येऊन ये.
हा नाही नाही काय तुम्ही बोलता ना का, हा याला का पार चकलंय.